अकबरांचा करिना महाराजांच्या कानांवर घालण्यासाठी कवी कुलेश भेटीस आले. राजांनी विचारलेल्या कंठ्यांच्या बाबीला अकबराने बेमुरव्वतखोर जाब दिला होता. हम शहंशाह हैं, जी चाहे करेंगे. ते उत्तर ऐकून त्यांच्या दिमतीला दिला घोडा आणि पावलोक छत्रपतींनी तत्काळ काढून घेतला होता. त्याला दिली जाणारी पेशगीची रक्कमही बंद केली होती. त्यामुळे खफा झाला अकबर आपल्या डेऱ्यांना जाळ लावून तळ उठवीत गोव्याच्या रोखाने जाण्यासाठी बांदा येथे पोहोचला होता. राजांनी कुमक आणि पेशगी काढून घेतल्याने पुरत्या नाराज झाल्या अकबराचा पुढचा मनसुबा सांगताना कुलेश म्हणाले, सुनते है शहजादा फिरंगाण गया है. राजे विचारगत झाले. त्यांना मिळेल तेवढा शहजादा वापरायचा होता, हातचा जाऊ द्यायचा नव्हता. कुलेश, बऱ्या बारकाव्यानं ध्यान ठेवा शहजाद्याच्या हालचालीवर. तो फिरंग्यास सामील होता कामा नये. प्रसंगी त्यासच वापरा फिरंग्यांच्या बाबीनं. राजांचा बेत मनी रुजवीत कुलेश गेले. कानी पडलेल्या फिरंगाणाच्या काळीजवेधी खबरेने बेचैन झालेले छत्रपती रायाजी अंताजीसह आघाडी मनोऱ्याच्या रोखाने निघाले. त्या उंच मनोऱ्यावरच्या गडवाऱ्यावर त्यांचे खास बाबीचे निर्णय पक्के होत असत. दफ्तर सिंहासन सदर खासे महाल इथे खाशांना शोधून शेवटी खुद्द खंडोजीच मनोरा चढून आले. त्यांना बघताच महाराजांनी मनचा हेत बोलता केला. चिटणीस, चेऊलतर्फेच्या सुभेदारास लिहा, फिरंग्यांच्या कोटास घेर टाका. जी. कानी आल्या बाबी राजांसमोर ठेवण्यापूर्वी खंडोजी घोटाळले. बोला. जी. कानी आल्या बाबी राजांसमोर ठेवण्यापूर्वी खंडोजी घोटाळले. बोला. राजांनी त्यांची अडचण हेरली. स्वामी, दर्यावर भूमच्या ठाण्याला 22 गलबत आणि 100वर गुराबे उतरलेत. ते ऐकून महाराज निर्णय देत म्हणाले, आपली 100वर गलबत त्या तर्फेला रसद नाखव्यांसह तयार ठेवायला सांगा दर्या सारंगांना. पुण्याला दामाजी रघुनाथांना राजगड, पुरंदर, शिवापूरला चढाईची नवी संचणी जय्यत करायला हारकारा द्या खंडोजी. जी. औरंगाबादेहून औरंगचा हेजीब शेख महम्मद पणजीला फिरंगी विजरईला रुजू झाला आहे. त्यानं आपल्या दौलतीच्या खिलाफ फिरंग्यांनी उभे राहावे अशी गळ घातली. आपणाला दिला जाणारा आताशी कारखान्यांचा वस्तभाव घेऊन येणारी जहाजं दर्यातून सोडू नयेत असा खोडा टाकला आहे. खंडोजींनी औरंगच्या तिरक्या चालीचा माग दिला.
खंडोजी, मंगळवेढे भागात इदलशाहीचा मियाखान, सय्यदखान, हसनखान असा तालेवारीचा लढाऊ सरदार नुसता ठाण होऊन आहे. त्यांना या वक्ताला जोड देण्यास लिहा. केवळ मराठीच नाही, दख्खनेतल्या अवघ्या शाह्या आज ना उद्या औरंग पटात धरणार हे जाणून असावे, असे साफ कळवा त्यांना. आणि खंडोजींना कुडीभर निरखत क्षणैक थांबून राजे म्हणाले, मोठ्या मोहिमेचा बेत आमच्या मनी आहे. तुम्हास घ्यावे म्हणतो संगती आम्ही. तयारीनं असा. खंडोजी आणि महाराज मनोरा उतरू लागले. दोघांच्या मनी दोन टोकांचे विचार होते. याच वेळी पणजीच्या किल्ल्यात फिरंगी विजरईला शहजादा अकबर भेटला होता. त्याला मदत देण्याचेही फिरंग्यांनी कबूल केले होते. ही मदत होती मक्केला जाण्यासाठी लागणारी लांब चालीच्या जहाजांची. पण औरंगचा शेख महम्मद भेटताच विजरईने तीही चाल पालटली, मदत रोखली. अकबर अडवून पडला, बांद्याला ठाण झाला.